श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्यापासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या महिन्यामध्ये जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, मला उलट त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागले. तर आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण भरपूर सेवा करत असतो. अगदी तुम्ही उपवास करत असाल किंवा करत नसाल तरी पण आपल्याला या महिन्यामध्ये काही नियमांचे पालन हे जरूर करायचेच आहे. चंद्राचं पृथ्वीभोवती होत असलेलं भ्रमण लक्षात घेऊन मराठी महिने ठरवले जातात. चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण सत्तावीस नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सान्निध्यात येतं तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो त्याला मार्गशीर्ष महिना असं म्हणतात. या महिन्यात केले जाणारे शुभ कार्य अत्यंत फलदायी असते. या काळात मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व आहे. तर वैभवी लक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबात समाधान, शांती, ऐश्वर मिळावे यासाठी प्रार्थना देखील केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात थंडीचा जोर वाढतो. तसेच लग्नसराई, खंडोबाचे नवरात्र, महालक्ष्मीचे व्रत, गीता जयंतीचा उत्सव आणि श्री दत्तगुरूंचा जन्मसोहळा असे अनेक महत्त्वाचे सण या महिन्यामध्ये साजरे केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णामुळे मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या काळात उपवास आणि नामस्मरण केल्याने अधिक चांगले फळ मिळते. या महिन्यात रोज गीता पाठ करा, श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करा, कान्हाला तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि महालक्ष्मीची पूजा करावी. या महिन्यातील सर्व गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा केली जाते तेथे ती अखंड वास करत असते. आता या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण काही उपाय व काही सेवा करायची आहे. अगदी तुम्हाला महालक्ष्मी व्रत करणे शक्य नसेल तर कोणते उपाय करावे तसेच कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता या महिन्यामध्ये आपण रोज अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून मग अंघोळ करायची आहे, कारण की या महिन्यामध्ये तीर्थस्थानी जाऊन स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावं, गंगा नदीचं स्मरण करावं आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे या दोन वस्तू टाकून आपण आंघोळ करायचीच आहे.
तसेच आंघोळ करण्याच्या अगोदर जर आपण कच्चं दूध आणि हळद आपल्या शरीराला लावली तर आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा ही पूर्ण होत असते. भरपूर वेळा काहींच्या बाबतीत असे होते की त्यांना कोणतंही काम हाती घ्या, त्यांच्याच्याने ते पूर्ण पडत नाही किंवा त्यांना अनेक अडचणी अडथळ्यांचा सामना करावा लागतो, तेव्हा ते काम कुठेतरी पार पडत असते. एखाद्याच्या मागे साडेसाती लागलेली असते किंवा घरामध्ये आर्थिक टंचाई ही सतत जाणवत असते. त्या व्यक्तीने कितीही पैसा कमवा पण तो कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील त्याला पाहिजे तसा मोबदला मिळत नाही. मग आपल्याकडे जर लक्ष्मी माता यावी असे वाटत असेल तर आपण रोज थोडीशी हळद आणि कच्चं दूध आपल्या शरीराला लावायचं आहे. त्यानंतर आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा पूर्ण होत असते. तसेच आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील दूर होत असते. आता या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण अंघोळ झाल्यानंतर पिवळ्या किंवा लाल किंवा हिरव्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही अगदी कोणत्याही रंगाची वस्त्र परिधान करू शकता, फक्त काळा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. कारण की जेव्हा आपण शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. विशेषतः तुम्ही गुरुवारी उपवास व्रत करत असाल किंवा नसाल तरी पण आपण गुरुवारी काळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही परिधान करायचे नाही. आता ज्यांना नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, मनाजोगती नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसाय आहे तो अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला असेल तर अशा व्यक्तींनी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकायचे आहे आणि मध टाकूनच मग आपण अंघोळ करायची आहे. यामुळे नोकरी व व्यवसायामधील अडचणी अडथळे हे दूर होत असतात. तसेच प्रत्येक मार्गशीर्षच्या गुरुवारी आपण तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर आपण थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. कच्चं दूध आणि हळद आपण जर प्रत्येक गुरुवारी तुळशीला अर्पण केली तर आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे, गरिबी चालू आहे, दारिद्र्य चालू आहे ते दूर होत असतं. अगदी आपण तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित केला तर अतिउत्तम होईल आणि त्यानंतरच हा उपाय करायचा आहे. कच्चं दूध हळद अर्पण करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. जप करून झाल्यानंतर आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे, गरिबी चालू आहे, दारिद्र्य चालू आहे त्याबद्दल आपल्याला माता लक्ष्मी भगवान विष्णूंना सांगायचे आहे. यामुळे सर्व आर्थिक टंचाई ही दूर होत असते व घरामध्ये पैसा यायला देखील सुरुवात होत असते. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही गोष्टींची पालन करायचे आहे. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये अगदी तुम्ही उपवास करत असाल किंवा करत नसाल तरी पण या महिन्यामध्ये जर आपल्या दाराजवळ एखादी व्यक्ती आली तर त्या व्यक्तीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. त्या व्यक्तीला तुम्ही काहीतरी खायला देऊ शकता, अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल. पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशी जाता कामा नये, कारण की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते आणि आपल्यासाठी कोण सेवा करत आहे ते देखील बघत असते. त्यामुळे ती कोणत्या रूपात येईल ते सांगता येत नाही. विशेषतः जर एखादी महिला मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या दाराजवळ आली तर आपण त्या महिलेची ओटी भरायची आहे. अगदी तुम्हाला जेवढ्या गोष्टी शक्य होतील तेवढ्या गोष्टींनी तुम्ही ओटी भरू शकता. त्या महिलेची जर आपण ओटी भरली तर आपलं दुर्भाग्य दूर होऊन आपल्याला सौभाग्य प्राप्त होत असतं.
तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गाय, कुत्रा, मांजर असे प्राणी जर आपल्या दाराजवळ आले तर त्यांना देखील आपण हकलून लावायचं नाही. त्यांना तुम्ही काहीतरी खायला द्यायचं आहे, पण त्यांच्यावरती आपण हात उचलायचा नाही किंवा त्यांचा अपमान देखील आपण करायचा नाही. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा.
सात.
या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणे अत्यंत फलदायी असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही झाडांची पूजा सेवा देखील करायची आहे. मग आपण केळीच्या झाडाची पूजा सेवा करावी, तसेच औदुंबर वृक्षाची देखील पूजा करावी, कारण की या काळामध्ये दत्त जयंती देखील आहे आणि दत्त जयंतीच्या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीनं कार्यरत असतं. त्यामुळे आपण औदुंबर वृक्षाची देखील पूजा सेवा करायची आहे. औदुंबर वृक्षाला आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तसेच चिमूटभर हळद तिथे अर्पण करायची आहे. तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा अगदी तुम्हाला रोज प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून रोज प्रज्वलित करावा. यामुळे देखील आपल्या अनेक समस्या या दूर होत असतात. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही गोष्टींचे सेवन हे चुकूनही करायचे नाही. त्यामध्ये मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच कांदा लसूण याचे देखील सेवन करायचे नाही. आता संपूर्ण महिनाभर हे जर शक्य नसेल तर कमीत कमी आपण गुरुवारी देखील कांदा लसूण हा ग्रहण करायचा नाही. बुधवारच्या रात्री देखील कांदा लसूण हा ग्रहण करायचा नाही, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच अशा काही भाज्या आहेत की ज्या आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये बनवू नये. मग ती म्हणजे वांग्याची भाजी असेल, कोबीची भाजी असेल, तसेच जो सफेद दुधी भोपळा असतो, तर या तीन भाज्या आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये खायच्या नाही. अगदी संपूर्ण महिना शक्य नसेल तर तुम्ही फक्त गुरुवारी हा नियम पाळला तरी पण चालेल. तसेच आपण मसूर डाळीचे सेवन देखील या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचे नाही. तुम्ही दुसऱ्या डाळींचे सेवन करू शकता, फक्त मसूर डाळ आपल्याला वर्ज्य करायची आहे. आता आपण घरामध्ये व्रत करतो, उपवास करतो, पण आपलीच घरातील व्यक्ती जर बाहेरून मांसाहार करून येत असेल तर आपण जो काही उपवास करतो, जे काही व्रत करतो, त्या व्रताचे फळ हे आपल्याला मिळत नाही, उलट दुष्परिणाम हे भोगावे लागतात. त्यामुळे त्या व्यक्तींना देखील आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सांगून ठेवायचं आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद हे करू नये. तसेच वाईट लोकांच्या संगतीत देखील आपण राहायचे नाही, त्यांच्या इथे जेवण देखील करू नये. यामुळे आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.